नमस्कार वायटी फॅमिली, आज आपण हरभऱ्याच्या पानांची भाजी म्हणजे हरभऱ्याची पालेभाजी कशी बनवायची ते पाहूयात. प्रथमतः स्वच्छ अशी हरभऱ्याची पाने स्वच्छ निवडून धुवून घ्यायची. गॅस सुरू करून गॅसवरती कढई तापत ठेवायची, त्याच्यामध्ये तेल घालायचं. तेल कढई तापते तोपर्यंत खलबत्त्यामध्ये लसूण हिरवी मिरची ठेचून घ्यायची. आता काय करायचं, तेल आणि कढई दोन्ही तापले की गॅसची फ्लेम एकदम लो टू मीडियम करायची. नंतर तेलामध्ये फोडणीला जिरं घालायचं, लसूण हिरवी मिरचीचा ठेचा घालायचा आणि ही स्वच्छ धुवून निवडून घेतलेली हरभऱ्याची पाने फोडणीला घालायची. चवीसाठी मीठ घालून ही भाजी परतून घ्यायची. झाकण ठेवून वाफेवर वाफेवरती ही भाजी शिजून द्यायची. नंतर ह्या भाजीवरचं झाकण काढायचं, वरतून कूट घालायचा, पुन्हा ही भाजी परतून घ्यायची, झाकण ठेवायचं, पुन्हा एक ते दोन मिनिटं ही भाजी शिजून द्यायची. दोन मिनिटानंतर गॅस बंद करायचा आणि बाजरीच्या चपातीसोबत हरभऱ्याच्या पानांची भाजी सर्व करायची. ही संपूर्ण डिटेल रेसिपी आपल्या यूट्यूब चॅनलवरती पोस्ट झालेली आहे.